कारकीर्द आहे यामधले पाच वर्ष तर तुम्ही दिल्लीत होता. दिल्लीत राहून तुम्ही महाराष्ट्राला कसं प्रेझेंट केलं?
मला वाटतं पार्लमेंटमध्ये एकतर माझा अटेंडन्स बऱ्यापैकी आहे, म्हणजे एट्टी सिक्स पर्सेंट माझा अटेंडन्स आहे पार्लमेंटमध्ये. महाराष्ट्रातले महत्त्वाचे प्रश्न विचारून किंवा जे महत्त्वाचे मुद्दे असतात त्या चर्चेमध्ये भाग घेऊन महाराष्ट्राच्या वतीने आम्ही सगळेच एकत्रपणे प्रयत्न करत होतो. म्हणजे आता रेल्वे बजेटचं ज्याचं उदाहरण तुम्ही आता दिलं, आम्ही सगळ्या पक्षाचे खासदार एकत्र जाऊ, मग पक्षपात नाही, आम्ही राज्य पाहतो. आम्ही अनेक वेळा पंतप्रधानांना भेटलेलो आहोत. आणि कसं होतं, सगळेच सिनियर महाराष्ट्राचे खासदार आदरणीय पवार साहेब पडतात, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्याच पक्षाचे, आणि हे अजून आम्ही टिकवून ठेवलंय. महाराष्ट्राची एक जी प्रथा आहे की पक्ष एकदा आम्ही निवडून आलो की दिल्लीत सगळे गुणागोविंदांनी एकामेकाची मदत करत, कारण शेवटी संघटनेचं वेगळं मत असतंच, पण त्याबरोबर एक राज्याची वेगळी ओळखही असते. म्हणजे मला आठवतं एक काळ असा होता, कैलासवासी यशवंतराव चव्हाण गाण्याचे कार्यक्रम ठेवायचे, विरोधक यायचे, जेवणही करायचे. तीच प्रथा आम्ही आदरणीय पवार साहेबांनी दिल्लीला गेल्यावर केली. सगळ्याच पक्षातले लोक आमच्या घरी येतात, जरी आमचे मतभेद पार्लमेंटमध्ये असतील पण ते वैयक्तिक मैत्रीमध्ये कधीच आलेले नाहीत. आणि माझे आणि दादाची तेच प्रयत्न असतात.
ज्या वेळेला तुम्ही, शरद पवार साहेब, अजितदादा तिघं जेव्हा घरात एकत्र येतात त्यावेळेला घरात फक्त आणि फक्त राजकारणावरच चर्चा होते?
नाही नाही, या जगात खूप वेगळे विषय आहेत बोलण्यासारखे आणि आमची खूप मोठी फॅमिली आहे, त्यामुळे आम्ही तिघंच असं काही बसत नाही. आमचं सगळं कुटुंब एकत्र, आमची जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे बोलण्यासारखे खूप विषय आहेत आमच्याकडे. जे तुमच्या डायनिंग टेबलवर तुम्ही बोलता तेच विषय आम्ही बोलतो.
<laughs> ओके. पण शरद पवार साहेब, आपण पाहिलं की समाजकारण असो, राजकारण असो, अगदी क्रिकेटही असो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांचं वर्चस्व प्रतिस्पर्धेला दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्याच्यावर मातही केलेली आहे. आणि या सगळ्याचं जे वलय आहे, या सगळ्या गोष्टीचं वलय तुमच्यावर कुठे दडपण येतं या वलयाचं कधी, किंवा आलं होतं का सुरुवातीच्या काळात?
नाही, कधीच नाही. मला मी परवा पण कोणाला तरी सांगत होते की आमच्या तिघांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, आमच्या पर्सनॅलिटीज वेगळ्या आहेत. आता भाषण पण आम्ही तिघही तीन पद्धतीने करतो, त्यामुळे आमची तिघांची इंडिपेंडंट पर्सनॅलिटी आहे. आणि मला वाटतं पवार साहेबांनी दादाला आणि मला कधी की ही माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे किंवा असंच करायला पाहिजे असं कधीच दिलं नाही. त्याच्यामुळे किंवा दादा मला जर काही एखादं चुकलं तर आवर्जून दादा मला सांगतो की तुझं हे चुकलं, असं करू नकोस, असं कर, पण आव असं उठून दादा म्हणणार नाही की असंच झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही तिघही एकामेकाला स्पेस देतो.
याचवरून मला ना दोन प्रश्न खरं तर माझ्या मनात ते नेहमीच गोळसावत होते. ते म्हणजे पहिला म्हणजे असा, तुम्ही म्हणालात की म्हणजे पवार साहेबांनी कधी तुम्हाला दोघांना हे केलं नाही, पण दिल्लीवर त्यांनी तुम्हाला सांगितलं की दिल्ली तू सांभाळ आणि अजितदादांना मुंबई तू सांभाळ, असं ते चित्र आमच्या समोर आहे.
नाही, ते चित्र तुम्ही तुमच्या चष्म्यातून पाहता, असं नाही. एकतर मी निवडून दिल्लीला गेले, मला दिल्लीला अतिशय करमतं, त्याच्यामुळे मला दिल्लीचं राजकारण, दिल्लीत ती सगळं पार्लमेंट आणि तिथला सगळा वावर हा मला आवडतो. आणि मी पाच वर्षात अतिशय तिथे कम्फर्टेबल आहे आणि मला आवडतं दिल्लीत राहायला.
आणि दादा गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात काम करतोय, त्याच्यामुळे अनेक वर्ष दादा इथे जास्ती खुश आहे महाराष्ट्रात काम करण्यात, त्याच्यामुळे बाय डिफॉल्ट झाले ते. असं काही नाही आहे की दादाला दिल्लीला जायचं नाही, मला महाराष्ट्र, आम्हाला दोघांना जिथे करमतं तिथे आम्ही दोघं काम करतो.
तुम्ही म्हणालात की आमच्या तिघांची शैली वेगवेगळी आहे भाषणाची, अगदी खरं आहे. पण अजितदादांचं आपण जे काही आता महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे एकतर अजितदादा कुठेतरी सगळे आमदार हे अजितदादांच्या बाजूने आहेत, ते त्यांच्या भोवती असतात, म्हणजे कुठेतरी एक पक्षामध्येच गटबाजी होतीये या सुद्धा चर्चेला मध्ये खूप उधाण आलं होतं. त्याचबरोबर सुप्रियाताई दिल्लीत असल्यामुळे त्यांना महाराष्ट्रामध्ये फारसं तितकंसं त्यांना पुढे आणलं जात नाहीये, पुढे त्यांचं नेतृत्व येत नाहीये. Is it true?
एकतर आम्ही असा विचारच कोणी करत नाही. आणि प्रेसमध्ये आमच्या कुटुंबामध्ये आमच्या कुटुंबामध्ये काय चाललंय याच्याबद्दल चर्चा करायला खूप आवडतं लोकांना एकतर. आणि मला असं वाटतं बाजारात जे खपतं त्याचा एक थोडासा भाव असतो, असाच मी त्याचा विचार करते, दुसरा काही विचार करूच शकत नाही. कारण मी कारण मला स्वतःला वाटतं की आमच्या तिघांची आमचे आमची जी स्वप्न आहेत, आमची जी धो काम करायची पद्धत आहे, आमच्या ज्या इच्छा आहेत ह्या एक कनेक्टेड आहेत की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराच्या चौकटीत आम्ही काम करतो, पण आमची तिघांची पद्धत कम्प्लिटली डिफरंट आहे. आमचे ड्रीम्स, ॲस्पिरेशन्स हे एक चांगलं सामाजिक परिवर्तन पक्षाच्या माध्यमातून व्हावं ही आमच्या तिघांची अपेक्षा आहे. पण आम्ही तिघही आमचे इंडिव्हिज्युअल जे तो प्रत्येकाच्या इच्छा स्वतःबद्दल आणि स्वतःच्या अपेक्षा किंवा अम्बिशन अगदी म्हणावा शब्द, तर अम्बिशन्स आमच्या अगदी वेगळे आहेत.
तुम्ही म्हणालात जे विकतं तेच खपतं आणि म्हणूनच नेहमी प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्षाचे नेते टीका करतात, म्हणजे अगदी अत्र्यांचे किस्से चवीने सांगितले जातात, प्रत्येकाची नक्कल केली जाते. पण राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विशेषतः अजितदादांनी काही टोला लगावला, काही भाष्य केलं तर त्यावर मात्र जोरदार चर्चा होते.
तेच तुम्हाला म्हणलं की
मग राष्ट्रवादीच नेहमी टीकेचा धनी का?
कारण का त्याला मार्केट व्हॅल्यू आहे, तसंच आहे. कारण बघा सगळेच काय काय बोलत असतात त्याची बातमी कधीच होत नाही. सगळ्यांना इंटरेस्ट आहे अजित पवारमध्ये म्हणून तर बातमी होते त्याची.
याच विषयावरनं खरं तर हे सगळ्यांना माहिती आहे की अजितदादांचं स्वप्न आहे त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवायचं आहे, पण प्रत्येकाला ही सुद्धा इच्छा आहे, आजपर्यंत महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झालेली नाही आणि म्हणून तुमच्याकडे सगळेजण त्या नजरेने पाहतायत की ताई जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री झाल्या तर आणखी वेगळे बदल पाहायला मिळतील. मुळात ताई हा बहुमान स्वीकारतील का? तुमची काय इच्छा आहे?
एक तर एक टोकनिझमवर माझा अजिबात विश्वास नाही आहे. याचं कारण असं की लोक जर म्हणत असतील की एक महिला मुख्यमंत्री झाली तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेचे प्रश्न सुटतील, मला वाटतं फारच भाबडा थॉट आहे. कारण आज तुम्ही देशात काम करतो आपण सगळेच, आम्ही बघतो की यू पी ए चेअरपर्सन एक महिला आहे, प्रेसिडेंट ऑफ इंडिया एक महिला होती, राष्ट्रपती महिला होत्या, स्पीकर महिला आहे, आणि विरोधी पक्ष नेताही महिला आहे. म्हणून महा या देशातल्या प्रत्येक महिलेवरचे घरात होणारे अन्याय असतील, जे काय असतील ते सगळे संपलेत का? सगळ्या महत्त्वाच्या पदावर चार महिला काम करतात. म्हणून प्रत्येक महिलेला समजा स्त्री भ्रूण हत्या असेल असा पटकन विषय सुटलाय का? हा एक सामाजिक विषय. किंवा डोमेस्टिक व्हायलन्ससारखा विषय असेल तो सुट सुटलाय का चार महिला पदावर आहेत म्हणून? असं होत नाही. एखादं पद एखाद्या व्यक्तीकडे जर गेलं म्हणून पटकन परिवर्तन होतं का? तर नाही. त्याच्यामुळे मी टोकनिझमवर फारसा माझा विश्वास नाही की एक महिला मुख्यमंत्री झाली म्हणजे सगळंच सुजलाम सुफलाम या देशातल्या, म्हणजे मग उत्तर प्रदेशमध्ये तर चार वेळा महिला मुख्यमंत्री झाली, तिथल्या महिला तर कुठेच पोचायला पाहिजे होत्या. त्यामुळे माझा टोकनिझमवर फारसा खरं तर विचारच नाही आहे. माझं म्हणणं आहे की त्याच्यापेक्षा स्त्री भ्रूण हत्येवर मी कुठलंही पद नसताना गेल्या दोन वर्षात जागर केलाय तो त्या लाल दिव्यापेक्षा जास्त समाधानी आहे मला. किंवा मला जी खिल्लारीची मुलगी भेटली, जी मला म्हणाली ताई मला बी इलेक्ट्रॉनिक्स होऊन I S बनायचं आहे, त्या मुलीला जेव्हा मी I S करीन तो माझ्या आयुष्यातला कदाचित माझे स्वतः मुलं I S होणार नाही त्याचं होईल, कारण का ही मुलं परखड परिस्थितीत झालेली. आता माझ्याकडे बीडमधल्या तीन मुली शिकायला बारामतीला आहेत. माझ्या मोठ्या वहिनी सुनंदा पवार त्यांचं सगळं बघतात, त्या संस्था चालवतात तिथे. त्या मुली जर आज तुम्ही बीडच्या बघितल्या तर तुम्ही ओळखणार नाही, एवढ्या छान त्या राहिल्यात, मोकळ्या झाल्यात, इमोशनली सिक्युअर आहेत. त्या मुलींकडे बघितल्यावर जे समाधान मिळतं ते सत्तेच्या कुठल्याही पोझिशनमध्ये मिळत नाही, मिळणारच नाही.
याच सत्तेमध्ये आज पुणे तुमच्याकडे आहे. पुण्याची सत्ता तुमच्याकडे असताना आपण अगदी म्हणजे हा पुण्याचा उरळीचा जो एक म्हणजे कचऱ्याचा सुद्धा मुद्दा आहे, तुम्ही कचऱ्यासाठी सुद्धा काही नवीन गोष्टी आणल्या ज्या स्टँडवर तुम्ही बसवलेल्या आहेत, पण त्या तितक्याशा यंत्रणा नाही आहेत. डम्पिंग तुम्ही काही लहान ज्या प्रमाणात करता येतील डम्पिंग ग्राउंड ते सुद्धा तुम्ही केलेले आहेत, पण तरी देखील पुण्यातला कचरा हा उरळीला आणला जातो. आणि शिवाय संघामध्ये सुद्धा म्हणजे पुणे महापालिकेमध्ये सुद्धा तुमचे तिथले मतदार जे आहेत, तर मग गेल्या पाच वर्षामध्ये यावर तोडगा का नाही काढू शकलात?
तोडगा आम्ही एक मोठा कार्यक्रम राबवतोय, ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करण्याचा. पुण्यात मोठा कार्यक्रम चाललेला आहे. आम्ही चार नवीन जागाही आयडेंटिफाय केल्या आहेत पुणे शहरामध्ये. आणि एक मोठा कार्यक्रम जो आम्ही राबवलेला आहे की प्रत्येक कॉर्पोरेटरला बायोगॅसचे त्यांनी त्याचाच विल्हेवाट कचऱ्याची त्याच्याच वॉर्डात लावावी. म्हणजे अनेक असे वॉर्ड्स आहेत जिथे झिरो गार्बेज, एकही ट्रक गार्बेजचा कचऱ्याचा त्या वॉर्डातून बाहेर जात नाही. किंवा समजा आधी पाच टन असेल तर आता दोन टन बाहेर जातो, तीन टन बायोगॅसला वापरला जातो, स्ट्रीट लाईट्स होतात. त्यामुळे अनेक चांगल्या संस्थाही आमच्याबरोबर तिथे एन जी ओज वगैरे आहेत, तेही आम्हाला मदत करतात. त्याच्यामुळे सफाई कामगारांची एक संस्था आहे, तीही आम्हाला खूप मदत करते. त्यामुळे सेग्रिगेशन पूर्ण जोपर्यंत पूर्णपणे होत नाही या गोष्टीला थोडासा वेळ लागेल. आणि आम्ही तीन चार मोठे निर्णय, नवीन प्लांट्सही टाकतोय. तेव्हा एक पुढ्या वर्षभरात तुम्हाला खूप मोठा बदल दिसेल. पण ह्याला वेळ एवढ्यासाठीच लागलाय कारण का आप-, आम्हाला आता प्लास्टिक आम्ही बॅन करून दोन वर्ष झाले, पण आता ते सगळं मार्गी लागेस्तोवर थोडासा वेळ लागतो, कारण का एकत्रपणे अवेअरनेस आहे. पुण्यातले लोक खूप मदत करतात अशा का. आता मीच ज्या बिल्डिंगमध्ये पुण्यात राहते तिथेच बायोगॅसचं प्लांट नाही. आम्ही किती दिवस चाललोय, ती सोसायटी, मग ते सगळे काय काय त्यांच्या सूचना, प्रत्येकाची वेगळी आयडिया असते, ते खरंच थोडासा वेळ लागतो. पण माझा स्वतःचा प्रयत्न आहे की अर्बनायझेशन म्हणजे आज नवीन जे शहरं वाढत आहेत, मला वाटतं दोन किंवा तीन अतिशय महत्त्वाचे मुद्दे ज्याची मला खरंच मी तुम्हाला सांगते भीती वाटते, आणि देशासाठी आहेत, आपल्या राज्यासाठी नाही. एक तर पाण्याचं नियोजन आणि रिसायकलिंग कसं करावं हा एक मोठा मुद्दा आहे ज्याची मला काळजी वाटते. दुसरा कचऱ्याचा, फक्त इथे नाही, मला इंदापूर शहरात, बारामती शहरात, भोर शहरात, सासवड, जेजुरी ही सगळी जी आज शहरं आहेत, मोठ्या संख्येने लोक तिथे राहायला आज येतात, कामाला येतात, त्याचं एक नियोजनाची मला प्रचंड चिंता वाटते की आपण आता नाही नियोजन केलं तर फार मोठे प्रॉब्लेम्स पुढे येतील. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकल ट्रान्सपोर्ट. म्हणजे मी कालच बीडला गेले होते. बीडला आमच्याच पक्षाच्या नगराध्यक्ष आहेत, महिला आहेत, दीपालीताई क्षीरसागर म्हणून आमच्याच पक्षाच्या आहेत. त्यांनी एक फार चांगला कार्यक्रम बीड शहरात घेतलेला आहे. तिथे वीस बसेस त्यांनी केलेले आहेत ज्याच्यात कॅमेरा आहे आणि त्या वीस बसेस फिरतात, त्याच्यातली एक बस महिलेला आहे आणि ते टी व्ही मॉनिटर करतात. म्हणजे सगळ्या वीस बसेस आत्ता कुठे ह्या क्षणी तुम्ही त्या मॉनिटरमध्ये गेला तर त्याचं लोकेशन कळेल. जिथे महिलांसाठी काही सीट ठेवल्या तिथे पुरुष बसलेत का, असं कधी बीडमध्ये होत नाही. मला इतका आनंद झाला की किती इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट आहे हा बघा. जे पब्लिक ट्रान्सपोर्टचं महत्त्व आज आपल्याला वाटतंय नाही, नाही आपल्या शहरात काही गरज नाही, पण प्रिया त्यामुळे अर्बनायझेशनमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि एक सेप्ट नावाची एक संस्था केंद्र सरकारची आहे, त्याच्यात आम्ही मी स्वतः जाऊन ट्रेनिंग दोन तीन दिवसाचं घेतलंय. मी पुन्हा एकदा इलेक्शन झाल्यावर जाणार आहे, कारण का शेवटी आम्हाला सगळ्यांनाच, ग्रामीण असू दे शहरी खासदार असू दे, त्याला अर्बन प्लॅनिंगचा हा अभ्यास आता करायला काळाची गरज झालेली आहे.
अगदी खरं आहे.